और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवली एमआयडीसी निवासीमधील नागरिक हे वेगवेगळ्या समस्येनं त्रस्त झालेत. त्यात एक वेगळी अशी भयानक दुहेरी वासाची समस्या एकत्र त्यांच्यासमोर गेल्या दोन महिन्यांपासून सुरू असल्यानं ते हैराण झालेत. पावसाळी गटारात शौचालयाचे मलमूत्र आल्यानं नागरिक दुर्गंधीने त्रस्त असून त्रस्त नागरिकांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा इशारा दिलाय. एमआयडीसी निवासीमधील चार बिल्डिंग नावाने असलेला भाग हा अगदी रासायनिक कारखान्यांना लागून म्हणजे एमआयडीसी फेज दोन जवळ असलेला परिसर आहे. या भागातील पावसाळी गटारात गेल्या दोन महिन्यांपासून शौचालयाचे मलमूत्र हे गटारात आल्यानं त्याचा तीव्र असा घाणवास येतोय. विशेष म्हणजे येथील रहिवाशांनी ही बाब येथील सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना सांगून झाली आहे. तसेच केडीएमसी, एमआयडीसी यांच्याकडे तक्रारी केल्यात. एमआयडीसी आणि केडीएमसी अधिकारी याची पाहणी पण करून गेले, पण कोणीही यावर कारवाई केली नाही. या शौचालयाचा मलमूत्र दुर्गंधीबरोबर येथील लागून असलेल्या रासायनिक कंपन्यांचे विषारी वायू प्रदूषणाचा त्रास हा पण अधूनमधून येत असल्यानं येथील रहिवासी या दुहेरी वास येण्याच्या समस्येनं हैराण झाले. या चार बिल्डिंग म्हणजे ओम सदिच्छा, ओमकार छाया, माणिकरत्न, गौरीनंदन अशा चार गृहनिर्माण वसाहती असून त्यात अठ्ठेचाळीस कुटुंब राहत असून अंदाजे दोनशे मतदार आहेत. त्या सर्वांचं म्हणणं आहे की शौचालय दुर्गंधी आणि रासायनिक प्रदूषण ही समस्येवर जोवर सुटत नाही तोपर्यंत आम्ही येणाऱ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचं त्यांनी सांगितलं असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते राजू नलावडे यांनी दिली आहे.
मी रामदास बाबूराव मेंगडे गेल्या चाळीस वर्षापासून येथे राहतो आहे. या नुकत्याच या झालेल्या गटारांच्या कामामध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरने गटाराचं काम केलं त्यामध्ये ड्रेनेज लाईनची ब्रेक झाले की काय माहीत नाही आहे, परंतु शौचालयाचं सांडपाणी या गटारामधून वाहत आहे आणि गेल्या दोन महिन्यापासून आम्हाला एवढा त्रास आहे की येथे मच्छर वाढलेले आहेत, दुर्गंधी तर येतेच आहे आणि त्यामुळे आमचे चार बिल्डिंगचे सर्व रहिवासी वैतागलेले आहेत आणि त्यांनी सरळ मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक लक्ष देईल असं वाटतंय. जर आमची कामं मतदानापूर्वी झाली तर आम्ही साहजिकच उत्साहाने मतदान करू.
मी सुनैना मिस्त्री बोलतेय डोंबिवलीमधून, आर एच एक एकशे बावीस गौरीनंदन सोसायटीमधून बोलतेय. गेले गेले दोन तीन दीड दोन महिन्यापासून हे गटारचं पाणी चालू आहे आमच्या इथे. जे पावसाळी गटार आहे त्याच्यातनं सगळं संडास आणि सांडपाणी सोडलेलं आहे. त्याच्यामुळे अतिशय सर्वांना आम्हाला त्रास होतोय. घाणीचा इतका भयंकर वास येतोय आणि मच्छर येत आहे, त्याच्यामुळे रोगराई तर होणारच आहे, सगळे आजारी पडतील. दुसरं म्हणजे हे गटारचं किती दिवस काम चालू आहे नाल्याचं, तेही अजून झालेलं नाहीये. नाल्याचं काम चालू आहे तेही झालेलं नाहीये. वास, कंपन्यांचा पण वास येत असतो, इथे कोणाचंही लक्ष नाहीये.
आम्ही सुशीला यादव बी ही ते आर एच एकशे बावीसमध्ये राहते आणि हे पाणी दोन अडीच महिने झाला वास येतो. इकडे कोण तक्रार घेत नाही आणि ही एम आय डी सी आहे, कोणी तक्रार घेत नाही आणि कोणी येत पण नाही. ही आणि कंपन्यांचा बी वास येतो ना, त्याची बी काय नाही.
सगळ्यांना खूप त्रास होतोय त्याचा, अख्ख्या डोंबिवलीला होतोय.
धूर सोडतात, वास सोडतात. आता हा वास बघा किती येतोय तो, पण कोण नाही लक्ष देत. आम्ही ह्याला कोण येईल त्याला बोलतो, अहो आम्हाला वास येतोय, आमची तक्रार घ्या, पण कोणीच ऐकत.
दरम्यान हा प्रभाग क्रमांक एकोणवीस पॅनलमध्ये येत असून त्यातील अ ब क हे तीन वॉर्ड बिनविरोध झाले असून फक्त ड मधील जागेसाठी बीजेपी व मनसे यांच्यात सामना होणार आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.